आणि सांखी जे पाविजे तेची योगी गमिजे, म्हणून ऐक्यता दोही ते सहजे या परी. देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग संन्यासा ओळखेजो. तयासींची जगी पाहले, आपणपे तेणेची देखिले, जया सांख्ययोग जाणवले भेदे विण. जेथे कर्मसन्यासी पुरुष जाऊन पोहोचतो त्याच फळाशी कर्मयोगी जाऊन पोहोचतो. मोक्ष हेच दोघांचेही साध्य असते. त्यामुळे कसाही विचार केला तरी दोन्ही मार्गांचे ऐक्य सहजपणे जुळते. आकाश आणि अवकाश ह्यात तत्वतः काहीच भेद नाही. तसे जो पुरुष कर्मसन्यास आणि कर्मयोग या दोघांमधले साम्य ओळखतो असे पुरुष जे असतात त्यांना कर्मसन्यास आणि कर्मयोग यांची भेदावाचून जाणीव होते. त्यांच्यासाठी या विश्वात ज्ञानाचा प्रकाश लख्ख उजळून आला. अशा पुरुषांनी आत्मस्वरूप प्रत्यक्ष अनुभवले हे लक्षात घे. जो युक्तिपंथे पार्था चढे मोक्ष पर्वता, तो महासुखाचा निमथा वहिला पावे. येरा योग स्थिती जया सांडे, तो वायाची गा हव्यासी पडे, परिप्राप्ती कही न घडे संन्यासाची. पार्था, जो योगी पुरुष निष्काम कर्मयोगाच्या सहाय्याने अत्यंत दुर्गम अशा मोक्ष पर्वतावर सहजपणे चढून जातो, तो परमानंदाचे अत्युच्च शिखर त्वरेने गाठतो. परंतु ज्या पुरुषाचा निष्काम कर्मयोगाचा आश्रय सुटतो, जो कर्मयोगापासून वंचित होतो, तो व्यर्थपणे मोक्षमार्गाचा प्रवास करीत राहतो. कर्मसन्यासातून लाभणारा मोक्षाचा परमानंद त्याला कधीच लाभत नाही. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले हारवनिया. जैसे समुद्री लवण न पडे, तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूची एवढे मिळे तेव्हा. तैसे संकल्पोनि काढिले, जयाचे मनची चैतन्य जाहले, तेणे एकदेशीये परिव्यापिले लोकत्रय. आता करता कर्म करावे, हे खुंटले तया स्वभावे, आणि करी जरी आघवे, तुम्ही अकर्ता तो.
ज्या साधक पुरुषाने, योगसंपन्न पुरुषाने, निष्काम कर्मयोगाने आपले मन भ्रमापासून, शंका कुशंकांपासून मुक्त केले, गुरु उपदेशात आपल्या मनाला न्हाऊ घातले आणि आत्मस्वरूपात स्थिर केले, कसे तर मीठ सागरात पडत नाही, पाण्यात पडत नाही, तोपर्यंत त्याला स्वतंत्र अस्तित्व असते. परंतु एकदा का त्या मिठाला सागराचा संपर्क लाभला की तेच मीठ जसे सिंधुरूप होते, त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या संकल्पांपासून ज्या योगी पुरुषाने आपले मन बाहेर काढले तो पुरुष चैतन्य रूप धारण करतो. त्याचे मन चैतन्यमय होऊन जाते. त्यामुळे देहधारणा करूनही तो योगी त्रैलोक्य व्यापतो. हे तू ध्यानात घे. त्याचा दृश्य परिणाम असा होतो की कर्ता, कर्म आणि क्रिया असा मानवी देहाला व्यापून असलेला त्याचा व्यवहार संपुष्टात येतो. त्याने कर्मे केली तरी तो अकर्ताच राहतो. जे पार्था तया देही मी ऐसा आठवू नाही, तरी कर्तृत्व कैचे काई उरे सांगे. ऐसे तनुत्यागे वीण अमूर्ताचे गुण दिसती संपूर्ण योगयुक्ता. एरवी आणि कांची ये परी तोही एक शरीरी, अशेषीही व्यापारी वर्ततू दिसे. तोही नेत्री पाहे श्रवणी ऐकतू आहे, परी तेथींचा सर्वथा नोहे नवल देखे. स्पर्शाशी तरी जाणे परिमळू सेवी घ्राणे, अवसरोचित बोलणे तयाही आथी. आहारा ते स्वीकारी त्यजावे ते परिहरी, निद्रेचिया अवसरी निदिजे सुखे. आपुलेनी इच्छा वशे तोही गा चालतो दिसे, पै सकळ कर्म ऐसे राहाटे कीर. पार्था, हा जो निष्काम कर्मयोगी पुरुष असतो त्याने मानवी देह धारण करून सुद्धा त्याच्या मनात किंवा चित्तात मी म्हणजे हे शरीर हा भाव कधीही उमटत नाही. त्यामुळे कर्तेपण त्याच्या मनात कधी उरतच नाही. हा जो योगी पुरुष असतो तो मानवी शरीर धारण करून सुद्धा हे शरीर न सांडताच परमात्म्याचे सर्व गुण त्याचे अंगी प्रकट होतात. चार लोकात वावरताना तो वास्तविक इतरांसारखाच देहधारी असतो आणि चार माणसांसारखीच तो देहाने आपली सर्व कर्मे करताना दिसतो.
तो डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, परंतु आश्चर्य असे की ह्या पाहण्या ऐकण्यात म्हणजे ह्या व्यवहारात तो क्षणमात्र गुंतलेला नसतो. त्याला स्पर्शाची जाणीव असते, नाकाने गंधाचे सेवन तो करतो, त्याला सुद्धा प्रसंगोचित बोलता येते, भोजनाचे सेवन करतो, जे वर्ज्य आहे त्याचा त्याग करतो, झोप येते तेव्हा सुखाने झोप घेतो, मनात आले की चालायला लागतो, तो सर्व कर्मे खरोखरीच करीत असतो. हे सांगो काई एकैक, देखे श्वासोच्छ्वासादिक आणि निमिषोन्निमिष आदि करुणे. पार्था तयाचा ठाई, हे आघवेची आथी पाही, परी तो करता नव्हे काही प्रतीतिबळे. जे भ्रांतीसे जे सुतला, तै स्वप्न सुखे भुतला, मग ज्ञानोदयीचे इला म्हणून या. पार्था, या योगी पुरुषांविषयी मी तुला किती सांगू? श्वासोच्छ्वासाची क्रिया, पापण्यांची उघडझाप या सर्व क्रिया त्याच्या हातून सहजगत्या होत असतात. परंतु तू लक्षात घे की हे सारे केवळ आत्मप्रचितीच्या बळावर या सर्व क्रियांपासून तो मोकळा असतो. या क्रियांचा कर्ता तो नसतो. जेव्हा तो भ्रमरूपी शय्येवर झोपला होता तेव्हा स्वप्नीच्या सुखाने त्याला घेरले होते, परंतु ज्ञानाचा उदय झाला आणि तो आत्मिक पातळीवर जागा झाला. आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रिय वृत्ती आपुलालिया अर्थी वर्तत आहाती. दीपाचेनि प्रकाशे गृहींचे व्यापार जैसे, देही कर्मजात तैसे योगयुक्ता. तो कर्मे करी सकळे, परी कर्मबंधा ना कळे, जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. पार्था, योगी पुरुष चैतन्याशी मनाने एकरूप झाल्याने, चैतन्याच्या संपर्कात राहिल्यामुळे यांची सर्व इंद्रिये आपापल्या विषयांशी निगडीत राहून आपला व्यवहार करीत राहतात. दिव्याच्या प्रकाशात ज्याप्रमाणे घरातले सर्व व्यवहार होत राहतात, त्याप्रमाणे योगी पुरुषाच्या शरीरातली सर्व इंद्रिये आपली कार्ये करीत राहतात. आत्म्याच्या साक्षीने सर्व व्यवहार घडत राहतात. कमळाचे पान पाण्यात तरंगत असूनही त्यावर पाण्याचा एक थेंब रेंगाळत नाही की कमलपत्र त्या पाण्याने कधी भिजत नाही. त्याप्रमाणे सर्व कर्मे करूनही हा योगी पुरुष कर्मबंधनात कधीही अडकत नाही.
देखे बुद्धीची भाष नेणिजे, मनाचा अंकुर नुदैजे, ऐसा व्यापार तो बोलिजे शारीरुगा. हेच मराठे परियेशी, तरी बाळकाची चेष्टा जैशी, योगिये कर्मे करीती तैशी केवळा तनु. मग पाच भौतिक संचले, जेव्हा शरीर असे निदेले, तेथ मनची राहाटे ऐकले स्वप्नी जेवी. नवल ऐके धनुर्धरा, कैसा वासनेचा संसारा, देहा होऊ नेदी उजगरा, परी सुखदुःखे भोगी. इंद्रियांचा गावी नेणिजे, ऐसा व्यापार जो निपजे, तो केवळगा म्हणिजे मानसाचा. योगी ये तोहि करीती, परी कर्मे तेणे न बंधिजती, जे सांडिली आहे संगती अहंभावाची. अर्जुना, तू असे पहा की काही कर्मे अशी असतात की जिथे बुद्धीची भाषा जाणली जात नाही. म्हणजे काय, तर ही कर्मे बुद्धीने केली जात नाहीत. मनात विचार उमटण्यापूर्वीच ही कर्मे शरीराकडून घडतात. हा झाला कर्माचा कायिक व्यापार, म्हणजेच कायिक कर्मे. हे तुला मी थोड्या सोप्या शब्दात समजावून सांगतो. तान्ह्या मुलांचे जसे शरीर पातळीवरील चलनवलन, त्याप्रमाणे हे योगी पुरुष केवळ प्राप्त झालेल्या शरीराने कर्मे करीत राहतात. स्वप्नामध्ये आपण सर्व व्यवहार मनाच्याद्वारे करतो, त्याची जाणीव शरीराला नसते, कारण पंचमहाभूतांनी घडलेले हे आपले मानवी शरीर तेव्हा गाढ झोपलेले असते. केवढे हे आश्चर्य! मानवी मनातला वासनेचा आवाका जबरदस्त असतो. शरीर भानावर येऊ न देता हे मन स्वप्नामध्ये सर्व प्रकारच्या सुखदुःखांचा अनुभव घेऊन जाते. प्राप्त झालेल्या दहाही इंद्रियांना जाणीव नसताना जो शरीर पातळीवर व्यापार घडतो त्याला मानसिक कर्म म्हणतात. योगी पुरुष तो व्यापारसुद्धा करतात, परंतु अहंकाराची कास या योगी पुरुषांनी सोडून दिल्यामुळे ते या मानसिक कर्मांनी कधी बांधले जात नाहीत. आता जाहा लिया भ्रमहत, जैसे पिशाचाचे चित्त, मग इंद्रियांचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे, आळविले आईके, शब्द बोले मुखे, परिज्ञान नाही. हे असो का जे विण, जे जे काही कारण, ते केवळ कर्म जाण इंद्रियांचे.
मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते, ओळख अर्जुना ते म्हणे हरी. पार्था, पिशाचाने एकदा का झपाटले की मन भ्रमिष्ट होते. तेव्हा त्याच्या इंद्रियांकडून होणारे त्याचे सर्व व्यवहार पाहणाऱ्याला विसंगत वाटतात. त्या व्यवहारात मेळ दिसत नाही. त्याचा दृश्य परिणाम काय, तर तो डोळ्यांनी पाहतो, हाक मारली तर त्याला ऐकू येते, तोंडाने तो बोलतो, परंतु या सर्व क्रियांचे त्याला अजिबात ज्ञान नसते. हेतूशिवाय जे जे कर्म घडते ते इंद्रियांचे कर्म असे तू लक्षात घे. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणू लागला की सर्व व्यवहारामध्ये सर्व काही जाणण्याची ताकद फक्त बुद्धीपाशी असते. ते बुद्धीचे कर्म असे तू समज म्हणजे झाले. ते बुद्धिधुरे करुनी कर्म करीती चित्त देऊनी, परी ते नैष्कर्म्यापासूनी मुक्त दिसती. जे बुद्धीचिये ठावूनी देही, तया अहंकाराची सेची नाही, म्हणून कर्मेची करिता पाही चोखाळले. अगा करिते नवीण कर्म, तेची ते नैष्कर्म्य, हे जाणती सुवर्म गुरुगम्य जे. बुद्धीला साक्ष ठेवून निष्काम कर्मयोगी आपली सर्व कर्मे मनःपूर्वक करीत राहतात, परंतु तरीही ते नैष्कर्म्य अवस्थेला पोहोचलेल्या पुरुषापेक्षाही मुक्त आहेत हे आपल्याला जाणवते. याचे कारण म्हणजे बुद्धिकर्मापासून शरीरकर्मापर्यंत त्यांना अहंकाराची अजिबात जाणीवच नसते. त्यामुळे ते सर्व कर्मे करून शुद्ध झालेले असतात. हे पार्था, कर्तेपणाचा अहंकार जिथे विसर्जित झालेला आहे ते निष्कर्म हाच तो निष्काम कर्मयोग. सद्गुरूच्या प्रसादामुळे हा योग प्राप्त होतो याची जाणीव त्यांना असते. आता शांत रसाचे भरिते, सांडीत आहे पात्राते, जे बोलणे बोला परवते बोलवले. येथ इंद्रियांचा पांगू, जया फिटला आहे चांगू, तयासीची आथी लागू परिसावया. हा असो अतिप्रसंगू, न संडिपा कथा लागू, होईल श्लोक संगती भंगू म्हणूनिया.
जे मना आकळिता कुवाडे, घा घुसिता बुद्धी ना तुडे, ते दैवाचे नि सुरवाडे सांगवले तुझ. जे शब्दातीत स्वभावे, ते बोलींची जरी फावे, तरी आणिके काय करावे सांगे कथा. हा अर्तिविशेष श्रोतयांचा, जाणोनी दास निवृत्तीचा, म्हणे संवाद तया दोघांचा परिसोनी परिसा. मग कृष्ण म्हणे पार्था ते, आता प्राप्ताचे चिन्ह पुरते, सांगेन तुझ निरुते चित्त देई. श्रोते हो, शांतरसाला आता पूर आला आहे. पात्र ओसंडून हा शांतरस वाहू लागला आहे. कारण श्रीकृष्ण मुखातून बोलण्यापलीकडचे बोलणे आता सुरू झाले आहे. ज्या श्रोत्यांची इंद्रियांची आसक्ती पार विरून गेली आहे त्यांचे चित्त श्रीकृष्ण वचनांकडे एकाग्र झालेले आहे. ते श्रीकृष्णार्जुन संवादाचे खरे अधिकारी पुरुष आहेत. ज्ञानदेवांच्या ह्या भावनाप्रधान बोलण्यावर श्रोते म्हणू लागले, ज्ञानदेवा, हे विषयांतर तू बाजूला ठेव, कारण गीता श्लोकांची संगती त्यामुळे बिघडते. तू कथासूत्र अजिबात सोडू नकोस, कारण जे मनाला कळायला कठीण, शोध घेऊ गेले तर बुद्धीला सापडायला कठीण. भाग्ययोगाने ते भाष्य करण्याचे भाग्य तुला लाभले आहे. जे मूलतः शब्दांच्या पलीकडचे ते तुला भगवंत कृपेने बोलायला मिळते आहे, तर मग इतर गोष्टी कशाला बोलायच्या? त्याची जरुरी नाही. तू फक्त कृष्णार्जुन संवाद आम्हाला तुझ्या सोप्या आणि लढीवाळ भाषेत कथन कर. ते ऐकायला आम्ही उत्सुक झालो आहोत. श्रोत्यांची ही विलक्षण उत्सुकता पाहून श्री निवृत्तीनाथांचे दासानुदास श्री ज्ञानदेव म्हणाले, श्रोते हो, तुम्ही हा अप्रतिम श्रीकृष्णार्जुन संवाद आता लक्षपूर्वक ऐका. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, माझ्या बोलण्याकडे ध्यान देऊन ऐक. ज्याला परब्रह्माचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला आहे त्या पुरुषाची सगळी लक्षणे सांगतो. तरी आत्मयोगे आथिला, जो कर्मफळांशी विटला, तो घर रिघोनी वरिला शांती जगी. येरु कर्मबंधे किरीटी, अभिलाषाचिया गाठी, कळासला खुंटी फळभोगाचा. ज्याला आत्मज्ञान झालेले आहे असा योगी पुरुष कर्मफळाला विटतो. अशा पुरुषाला परमशांती त्याच्या घरी येऊन वरमाला घालते. म्हणजे काय, तर त्याच्या हृदयात शांती अखंडपणे नांदते. परंतु ज्याला परब्रह्माचे स्वरूप लक्षात आलेले नाही, जो आत्मज्ञानहीन आहे, तो मनी कामना बाळगून कर्म करतो आणि वासनेच्या गाठीने फलभोगरूपी खुंटीला जखडला जातो. जैसा फळाचिये हावे ऐसे कर्म करी आघवे, मगन कीजेची येणे भावे उपेक्षीजो. तो जयाकडे वासु पाहे, तेवती सुखाची सृष्टी होये, तो म्हणे तेथ राहे महाबोधू. नवद्वारे देही तो असतुची परी नाही, करितुची न करी काही फलत्यागी. कर्मफळाची अपेक्षा मनी ठेवून कर्मे करणाऱ्या पुरुषासारखा हा निष्काम कर्मयोगी सर्व कर्मे करतो आणि आपले कर्म पूर्ण झाल्यावर कर्मे करणारा मी नाही या भावनेने कर्माची आणि कर्मफलाची उपेक्षा करतो. कर्मफलाविषयी मनाने उदासीन राहतो. अशा श्रेष्ठ निष्काम कर्मयोगी पुरुषाची जिथे नजर जाईल तिथे सौख्याची बरसात होते. तो सांगतो तेथे महाबोध नांदू लागतो. हा कर्मफलत्यागी निष्काम कर्मयोगी नऊ द्वारे असलेल्या या मानवी मर्त्य शरीरात प्रकट झालेला असला तरी वस्तुतः तो त्या शरीरात नांदत नसतो. सर्व कर्मे मनपूर्वक करूनही आपण काहीच केलेले नाही या भावनेने आनंदाने जगत असतो. जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू, परितोची रची विस्तारू त्रिभुवनाचा. आणि करता ऐसे म्हणिपे तरी कवणे कर्मीन शिंपे, जे हातु पावोन लिंपे उदास वृत्तीचा. योगनिद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळून पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. जगाच्या जीवी आहे परी कवणाचा कही नोहे, जगची हे होये जाये तो शुद्धीही नेणे. हा जो परमेश्वर आहे तो मूलतः स्वतः काहीच करीत नाही, तरीही या त्रैलोक्याचा पसारा त्यानेच निर्माण केला आहे. त्या परमेश्वराला या विश्वाचा कर्ता आहे असे म्हणू जावे तर तो कुठल्याही कर्मामुळे लिप्त होत नाही. त्याच्यापाशी जी कर्माविषयी उदास वृत्ती आहे त्यामुळे त्याचे हात किंवा पाय मलिन होत नाहीत. त्याची अखंड योगनिद्रा भंग पावत नाही की अकर्तेपणाला बाधा येत नाही. परंतु पंचमहाभूतांचा प्रचंड पसारा, हे प्रचंड सैन्य तोच निर्माण करतो. विश्वाच्या केंद्रस्थानी असूनही तो कोणाचाही नाही. सृष्टी निर्माण होते आणि पुन्हा लय पावते याची गंधवार्ता परमेश्वराला नसते.